आमच्या तुळशीच्या लग्नाला या.
नमस्कार, मी प्रसाद. माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आहे तुळशीपूजन. आपल्या हिंदू शास्त्रात बरेच सण असतात, त्यातला हा महत्त्वाचा सण, का की यात वृंदा म्हणजे आपली तुळशी देवी, त्यांचा विवाह नारायणासोबत होतो. तर चला, आज आमचा तुळशीचा लग्न पाहूया. चला, काय तयारी चालू आहे पाहूया. आता आपण काय स्वीट बनतो तो बघू. आई घाऱ्यांचा पीठ बनवून ठेवलेला होता, आता ती पापड्या तळायला घेत असेल, तर चला तो पाहूया. मराठी माणसाचा सण म्हटला की रांगोळी येतेच. चला तर आता आपण रांगोळी काढूया. तुळशीच्या भोवती रांगोळी काढायची आहे. थोडीशीच रांगोळी काढू आपण, जास्त नाही.
बोली केली.
पहिला करू बोलते साखरपुडा, मगशी जावय धारू घरा.
पहिला करू बोलते साखरपुडा, मगशी जावय दारू घरा.
लग्नाची तारीख ठरली, करा तयारी नवरीची.
लग्नाची तारीख ठरली, करा तयारी नवरीची.
सांगन गोधारा आमचे बंदरावचे मामसला.
सांगन गोदारा आमचे बंदरावचे मामसला.
बऱ्यान बरा सारा हन म्हणजे वरमवलीला.
बरन बरा सारा हन माझे वर मावलीला. रे मामा, काय धांदल चालली? अरे नवरा निघावचा टाइम झाला तरी अजून वरमालीच्या नावलीचा पत्ता नाही. अरे जा, अरे बेगीन जा आणि बेसकाची नावल घेती या. हा.
पहिलेच भाच्याचे लग्नाची लगीन घाई मामाची.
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 बहिणीस प्रेमाची बंधवाची कमी काय पैशाची.
बहिणीस प्रेमाची बंधवाची कमी काय पैशाची.
आमच्या आता घाऱ्या इथे तयार आहेत. आई घाऱ्या बनवत आहे. पहा. तुमच्याकडं तुळशी पूजनाला कसल्या घाऱ्या बनवतात, नक्की कमेंटमध्ये सांगा.
आपल्या घाऱ्या तयार आहेत. आईने आधीच बनवून ठेवलेला होता सगळा, म्हणून आपल्या घाऱ्या आत्ताशीच तयार आहे. तुम्ही तुमच्या आईला मदत करता का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर माझ्या आईला मदत करतोच. अहो, आज दिवाळी नाही, दिवाळी नाही पण दिवा लावावा. प्रत्येक हिंदू सणात आपल्या घरासमोर दिवा लावावा का? तर काही कारणं आहेत. आपण काही शुभ करायचा असेल तर दिवा लावतो, म्हणून आपल्या आयुष्याची सुरुवात दिव्यानेच होते आणि अंतसुद्धा दिव्यानेच. म्हणून आपल्या काय हाच कृतिका.
हा.
आमचे कृतिकाचं पोज म्हणजे काय, आम्ही आता व्हिडिओ चालू केला. तो घे दिवा हातमध्ये, फारशील.
मी घेते, थांब.
नथ दाखव थोडं.
बोल. 7 वाजता येणार होता ना तुम्ही? हो.
नथ दाखव ना.
मास्तर ते तिकडं पण 7 वाजता येणार होत.
हॅलो.
किती वाजेपर्यंत याल?
Bye bye bye.
आमच्या तुळशीच्या लग्नाला या.
भरजरी ग पितांबर. भरजरी ग पितांबर दिला फाडून.
गंगा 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 गंगा.
आमची वराडी आलेली आहेत. आता लग्नाची तयारी होईल आणि लवकरच वराड्यांच्या सोबत आता लग्नाची सुरुवात होईल. नवरा नवरीचे डोक्याला बाशिंग बांधलाय. आईनी देवीचे वेणी बांधून ठेवलेले आहे. कृतिका, पियल, श्रेयांश.
आज तुळशीचं लग्न आहे, सगळ्या तुळशीच्या लग्नाला या.
काय बोलता?
आज तुळशीचं लग्न आहे, सगळ्या तुळशीच्या लग्नाला या.
Hello guys, hello guys.
चल व कृतिका. असं
नाही पकड पहिलं
काय पकडून तुळशीजवळ चप्पल नाही घालायची कृतिका. इकडे बघा कृतिका.
लाव आता तू लाव. हळू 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 हळू. तिथं पाठीमागे तिथे वीजला.
तर आता आपण प्रसादाची तयारी करूया. प्रसाद भरूया एके ताटात. पहिला पदार्थ गुलगुले. आपण गुलगुले एके ताटात भरूया. आता आपले गुलगुले भरून झाले. आता आपल्या मस्त अशा पुरणपोळ्या आलेल्या आहेत. पुरणपोळ्या काढून घेऊया आपण. प्रत्येक प्रसादाला 5 निवेद काढायला लागतात. हा आपल्या पुरणपोळ्या आता आपण भरलेल्या आहेत. प्रत्येक निवेदात 5 पदार्थ काढायचे. ते पदार्थ 5 असल्याने या पापड्या आपल्या पापड्या तुटलेल्या आहेत पूर्ण. पेढ्यांचा प्रसाद पण काढून घेऊया. 5 पेढे.
म्हणून म्हटलं महाराज होता व्हिडिओ काढून कुठले कपडे घालतो तू पहिले म्हणे.
चला तर आता आपण आपली मंगल अष्टका चालू करूया. हाय माझ्याच मारला.
ही पकोडे वाजले, पकोडे वाजले.
बाबा.
ही अक्षर घे ना.
सावधान.
झाली सुरुवात.
मॅडम आल्यात मॅडम. आया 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 आई. अरे माझा कॅमेरा.
बाबा पाय द्या ना, बाबा पाय द्या ना.
तुला काय आशीर्वाद पाहिजे वहिनी?
काय पाहिजे दे, काय देशील ते दे, पटकन दे, पटकन दे, पटकन दे.
काय देतस? काय बोल लवकर. मी काय देऊ? नवऱ्याच्या परत नवरा कुठं आहे?
कुठे ना आहो गेले आमचे.
आहो केल.
बाबा किधर गया?
जयश्री वहिनी, ए जयश्री, सांग सफरचंद काय खावा बिवा असलं तर.
नको आता खावा.
जा. नाही या काय वेगळीच चालतंय.
बाबा आशीर्वाद द्या. बाबा चप्पल काढा. भाऊ जरा चप्पल काढा, पाय द्या. द्या व्हिडिओ. झालं. ताई द्या पाय. बाबा धरा, असू दे.
कॅमेरामॅन करण ठाकूर कोण आहे? हा मारता.
घ्या, या कोणी घेतलंच नाही.
चल आता लगेच आलो आम्ही.
लगेच अर्धा व्हिडिओ.
मग त्यांचा लावून येतो जा. भाऊ घ्या, भाऊ घ्या. ए तुला गुलगुले ए बाय. नंतर खा घ्या.
हा बाबा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. बोला.
फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. काय?
सबस्क्राईब करा. काय करा, काय करा? य आता नको लाजू य. काय करा?
Like, share and subscribe.
बोल.
Like, share and subscribe.
Like, share आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये पण सांगा.
Thank you.
Thank you.
Thank you for watching.
ए तुमचा टाइम झाला तरी चालेल.
अरे इथं दिस जरा ती.
सांगता तरी मग.
100.
घरी ये नाही तुम्ही चष्मा लावलीच नाही. हा ए ये लग्न लावायला. ओय. असं उशीर काय
खावाला चावून बाबू.
रुद्रा, इकडे या. ए रुद्रा.
करण भाऊचा.
मला आला.
काय ब्राह्मणा टाकला.
झाले खपला लागलं.
ओके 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 आणते आणते. किती पंगत आहे विचार. माझ्या भारत
मला पाठवलं.
बसतो रे मी सांगते.
आय रुद्रा, रुद्रा, अ रुद्रा, इकडे बघ रुद्रा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
घे, लवकर घे, काय घाबरू नको.
ती घे बाई, तिची घे.
तुळशी बायला वरसनाचा
कोण नाही केला? बाबा, मोबाईलला लावा बाबा.
तुळशी गोदारी बाई तुझ्या माझ्या अंगणी,
माझा मोबाईल बंद पडला, त्याला मोबाईल लावला.
अंगणी तुला जागा देईन दारीचे बिरजाव.
कसलं भारी बोलते.
सोन्याचा करंडा वर रुपयाचा झाकणू, वर रुपयाचा झाकणू मावळे तुळसुबाईला.
हिचे नाही घेतला हिने.
रुपयाचा.
गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान राजा.
थांब. तू नको हसू. नाही.
आणल्यापासून लावी ना, आवाज होतो ना पोरीला, जरा त्रास होतो ना, म्हणून ना लावी. चार्जिंगला लावला.
चार्जिंग आज लग्न करायचं होतं, चार्जिंग.
नको माझा काढ.
हॅपी दिवाळी.
ठेव तिथं मध्ये लाकडावर.
ए, इकडे आण.
इथं ठेव मध्ये.
मी इथं आहे यांच्या इथं आपला ती बा आली की श्रेयांश.
संपला तेल.
ते बघ काय या काय.
जाता नाचच रे.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा.